राम राम मंडळी, गारवेचे गार गार शुभेच्छा, गुड मॉर्निंग.
मित्रांनो, बघू शकताय पाण्याचं बर्फ झालेलं आहे हे बघा, बारीक.
थंडी खूप वाढलेली आहे सध्या आणि थंडीत एक नंबर लागणारी गोष्ट आम्ही सध्या आणलेली आहे. जाळ केलेला आहे इथं, पाठीला आहेत कणसं चूल लागायलेत. ज्ञानेश्वर मोरोबा घाम सुटलाय. दुसरं कुठं आहे? हो इथं. ह्या बारक्या लेकरासोबत जरा मजा केली. एका लग्नात गेलो तुम्ही तर तिथे हे आगाऊपणा लईच करत होतं. म्हणलं घ्यावं म्हणलं याला व्हिडिओ, सगळ्याला अक्षताच मारत फिरलं होतं. काय करावं, बारकी लय आगाव असते ती. आम्ही ह्याच्यापेक्षा आगाव जास्त होतो. आम्ही लय ह्यांकडे आवली फिरवतो नुसतं आम्ही. तर हा डोस आहे आपण आणलेला होता आपल्या ऊसासाठी. सगळं अगोदर खात आपण दारात ओतून घेतला आणि असं एक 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 पोतं मिक्स करून घेतलेलं आहे सध्या आपण. आणि हे मिक्स करून झालं का एका ठिक्यात भरून असं वावरात घेऊन टाकायचं. आपलं ही लागण केलेली, काल फवारून झालंय सगळ्यासाठी. सगळं बेकार उठलेला आहे. दंडानं पाणी म्हणल्यावर सगळं उठतच असतं. आणि ह्याला आता खत टाकायचं चालू आहे आपला. तर आपला खत टाकून झालेला आहे आणि वर बागेत पाणी लावलेलं आहे आपण. आणि ह्या बॅरलमध्ये आपल्याला पाणी लावायचं आहे. तो मौसम देखो एक बार, गारवे की दिन में आबाळ आरेला है. माँ टंकी खाली है लेकिन ये तो भरेली है, भरली की गई. या आमचा टॅब आहे. तर आपण ही आणलेली एक पेन्सिल, म्हणजे टॅबवरची पेन्सिल. मग ह्याच्यावर आपण आपला व्लॉग प्ले करून बघूया कशी क्वालिटी दिसते.
म्हणावंच लागते तुम्हाला.
मी मारतो
आता काय ह्याच्यावर व्हिडिओ बघायचा काय तुला?
याच्यावर व्लॉग टाका, व्लॉग बघायला आपला ऑलरेडी नाव ऑलरेडी नाव सर्च केलेलं आहे. कल हो ना हो हे असलं नका बघा आपल्याला.
हम्म.
कुठे येईल माझं
आलं की आलं की लई स्पेलिंग बरोबर येते का?
वैस बाग आपली दाखवतो तुम्हाला. बाग आता सध्या कळीच आहे बागावर.
हे बघ, तुला शर्ट आणलाय दादा, गिफ्ट.
काय म्हणली?
गिफ्ट आणलंय गिफ्ट.
हो ना हो. कशाचं ये
असंच वाढदिवसाचा.
अभी तेरे को मैं दिख ये कहीं नेस की दिखाएंगे क्या?
शर्ट आणलाय काय?
हम्म.
मागं टाक.
कुठला शेप कुठला शेप म्हणायचा ना?
हा वे
व्ही शेप आहे,
V neck.
V एक
बघू तोंड बघू जरा.
मागवणार नको बाहेर.
हं, बास झालं, लय ओढ नका. चांगला दिसतंय, छान आहे. जवळ बरं जरा अलीकडं. हम्म, मस्त आहे, मऊ आहे.
बरी आहे एकदम.
आभार, thank you बिंक्यू म्हणा जरा.
Thank you नाही आता, thank you पुन्हा.
कर.
ही हळदीला जाताना घातला तरी चालते आपल्याला. हळदीला जाताना शर्ट एक असा युनिक नव्हता आपल्याकडे, मग ते आता शर्ट आलेला आहे.
हम्म. हम्म.
Thank you म्हटलं गिफ्ट दिल्याबद्दल. बंद करा. तर तुम्ही बघितला असं शर्ट कसा होता तरी दाखवतो. होय, तू हातावर असं जुमानजी नाही का पटाका म्हणून वाटले ते
गप्पस म्हणजे नाही येत ते लिपस्टिकचे शेड आहेत गप्पस.
मग ते जुमानजी पिक्चर मध्ये दिसते ना तसं.
हम्म.
तरी निम्मे अर्धेच वडले ते, निम्मे अर्धे अजून.
लाईफ किती? एक दोन तीन चार पाच. हा, उडबू आणि रंगीत.
अजून नाही, नको राहू दे गप्पस.
आता.
तर सकाळ सकाळ आमचे डॉक्टर वासरांना दूध पाजण्यासाठी आलेले होते आमच्या गोठ्यात.
हा.
त्यांना अशी लहान वासरं खूप आवडते. ती म्हणले बघू आण मला येते का, मी पण पाजते.
हम्म. हा.
इयर काढ, इयर काढ त्यातला.
किती वडा.
तर गुड मॉर्निंग. चेहरा नीट दिसत नसेल, मागणं ऊन आहे. आपण आलोय आपल्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेवर. लहान लेकरांचा स्टॉल आहे, मार्केट लावलंय त्यांनी. तर बघूया तिथे गेल्यावर. स्टॉल मांडलेला आहे आणि ह्यात आहे पावभाजी, पाणीपुरी, काय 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 भरपूर आहे. आता बघूया थोड्या वेळात. आणि ही शाळा, मराठी शाळा आमच्या गावातली माळावरची जुनी. इथं असतं मतदान असायचं इथं.
बाल आनंद बाजार या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य.
आणि आता अजून त्यांनी इथं हौदाला सोडलं नाही, ते सोडल्यावर आपल्या बॅरलमध्ये
तू काय आणलंय रे?
चिवडण लाडू.
चिवडा लाडू. बाबू इकडे बघ.
हे बघा इकडे, हे पाणीपुरी खायला.
बाबू पाणीपुरीवाला.
हे इथे ही दाखव खाली, हो बघ, ही दाखव खाली. या पाणीपुरी खायला दहा रुपयाला पाच पाणीपुरी, वीस रुपयाला दहा पाणीपुरी. खावा.
खाऊ खाऊ चाव चल पुढे.
कुठला पदार्थ आहे तुमच्याकडे? वडापाव आहे. इथं दहीपुरी सगळं आहे बघ.
भजी, पॉपकॉर्न, काय जिल्हा परिषद
ह्यात शेंगदाणा ते
खरं शेंगदाणा चिवडा. Then
हे घरी तयार केले का?
काय काय चिक्की आहे का?
घरी तयार केले.
घरी तयार केलेली आहे.
ही भेळ आहे काय?
त्यात चटणी भेळसाठी, इडली, राईस सांबर,
भेळ भेळ रे. हा खाऊ घे.
ओके, समोसा.
ए बासुंदी दाखव रे इकडे. टोपण काढ. तिथे किराणा मालच आणले फुपाने.
अरे असू दे असू दे, काय छान छान.
इकडे इकडे
चला इथं भेळ.
भेळ तयार आहे इकडे.
हो इकडे बघा हो शेप.
हो शेफ इकडे बघाय जरा.
छान छान छान. पाणीपुरी. अरे वेगळं काय दिसच नाही इथं.
पावभाजी.
वा वा वा.
ए कट नाही की रे भाजीला.
तू काय आणलंय रे? का कोणतं कोणतं
सँडविच कोणचं एकच असतंय.
काय काय टाकलंय त्यात? कोणी मम्मीनं बनवलं? वा वा. तुम्ही काय आणलंय? हा
खोबऱ्याचे लाडू, भेळ आणि खोबऱ्याचे लाडू.
चिवडा आहे, ढोकळा, शेंगाचा लाडू.
लागा लागा डो
त्यात काय आहे बाळा? हा
मठ्ठा
आणि गुलाबजामुन, कोथिंबीर.
आणि गुलाबजामुन.
ही आमची चिमी. ही ही कशाची भाजी आहे रे? हा हा चिंगळ्याची, तांदूळ.
तांदूळची
कशाची भाजी आहे ही?
चिंगळ्याची भाजी म्हणते का? चिंगळ्याची भाजी म्हणते की पहिल्यांदा.
कशाची?
चिलजी चिलजी
सॉरी, काय ऐकलं?
चिलजी चिलजी म्हणते रे.
चिलाची भाजी. इथं कांदा आणि कांद्याची पात आहे,
कढीपत्ता
कढीपत्ता, पेरू, आळूची पानं, लिंबू आहे. Then इकडे दोडका, वांगी मस्तपैकी पॅक करून आणलेली आहेत.
पाचशे लोटा लेकरांनी कुठं आणायचं
ए किती ग्रॅमचं एक आहे? किती किलोचं एक आहे? पाव किलोचं म्हणजे अडीचशे ग्रॅमचं एक पॅकेट आहे.
पाव किलो ऍपल बोर होती रे. कोथिंबीर केवढ्याला रे?
पाचला एक पेंडी. हा कारलं, केळी आणली तिथं, पेरू आणलाय.
लगा स्वस्त आहे.
हे तुमच्या शेतातलं आहे का?
झोपी आहे काय कुठे की जागा जरा.
नाही, <laughs> उठून बाळ सोळा. दाद्या दाद्या तू काय आणले? मेथीची भाजी.
मेथी आणली केवढ लय वाढी होत तुझं.
बाजरी. इकडे नारळ आणलेत. अय बांधणं.
लगाय.
ए अय, आमचा बप्या बप्या. ए इकडे बघ. काय भांडण करतो काय कडो?
ए लगा रडवलंय तिला.
अय आमची चिमी रडायला लागले. हा रडू नको. ए काय कर, चल
दे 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 गपगी.
कळत नाही तुला, गपचूप बस. तू काय आणलं विकाला? होय तू काय आणलं विकाला?
बाजारात येऊन कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
बाजारात येऊन अगदी भारी वाटलेलं आहे आणि समोसा एकदम छान झालेला आहे.
हा, किती रुपयाला समोसा मिळाला तुम्हाला?
आम्हाला दहा रुपयाला ना दहा रुपयाला
दहा रुपयाला आहे.
दहा रुपयाला ना?
समोसा दिलेला, दहा रुपयाला समोसा मिळालेला आहे आम्हाला.
हा,
आणि इथं दोस्त पण आलेले आहेत आमचे. हो अजून एक प्लेट, हो अजून एक प्लेट करा.
त्यांनाही द्या, त्यांनाही समोसा घ्या.
हो तरी राहू दे, राहू दे, शनिवार आहे त्यांचा, ते समोसा खाऊ शकत नाहीत, उद्या मी ते खाऊ.
हा, मग दहा रुपयाच्या मानाने टेस्ट चांगले आहे का?
हो एकदम भारी समोसा,
हो
बरं, एकंदरीत बाजार कसा वाटला तुम्हाला सगळ्यांना?
खूप छान बाजार वाटला आम्हाला.
भाजीपाला वगैरे
हो एक नंबर
हो अगदी छान वाटला.
स्वस्त आहे का महाग आहे?
हो स्वस्त आहे,
स्वस्त आहे आणि लहान मुलांनी जे करतायत ना
भाजी फ्रेश आहे ना? फ्रेश आहे ना? हा
एकदम फ्रेश बाजार आहे.
एकदम असं चांगलं वाटतंय, कारण कधी वर्षातून एकदाच इव्हेंट बघतोय आम्ही.
हा,
हा ऑलमोस्ट परफेक्ट झालेला आहे कार्यक्रम.
त्यांच्याकडे जरा फोकस करा.
ओके, thank you.
हे काय शनिवार असल्यामुळे काय खाई नाही ते,
मित्राकडे काय आज मोकले म्हणायचं समोशाला.
शनिवार आहे त्यांचा.
ठीक आहे, ओके, thank you.
ए बाबू उधार आहे ना, नाही म्हणतोय का मालक?
<laughs>
हे हे लागा ते ना पैसे, हे उधार दिला असं
अहो पगार झाली नाही हो यांची अजून.
खाल्ल्यावर खाल्ल्यावर सांग मालक ठेवून हे तुला नाही, हे तू व्हिडिओ काढ आखे नाही.
हो मग
एक नंबर पाणीपुरी झालेले. जरा स्टॉल मार्केटचं जावा, मालकाकडे दाखवा कॅमेरा.
मोठ्यानं सांग. ए तू सांग बाबू, पूर्ण नाव सांग.
नाव सांगे बास, काय नाव?
अरे येणार काय?
बर
हे बर तुझं नाव सांग पूर्ण सांगितलं का?
पैसे दिलेले आहेत
भावानं बिल केलेलं आहे मस्त पैकी.
या पुढे,
आता ऑलमोस्ट स्टॉल तर सगळा भाऊ बिल देणार आहे, त्यामुळं आता खायचं. आता दोघं तिघ जण कोण तर कमी पडले ते, ह्यांचा शनिवार आहे त्यामुळं आता नाहीतर विषय हार्ड.
नाहीतर इथं गडी तयारच होता. बघा मोबाईल आडाव करा, गिरायकाला जाऊ द्या.
हो तुमच्याकडे काय आहे अजून? वडापाव आहे.
असं चाललंय.
हे कसली काय असं वाजव, चिट्टी वाजव रे जरा. पुढे ये जरा.
हे तो तुझ्यासाठी काय घ्यायचंय काय?
बोट घ्यायला आपल्याला, बोट बो बो घ्यायला तुला, बो घ्यायला तुला.
नाव काय तुझं? आड पूर्ण नाव सांगा तुझं. नाव.
मार्केटिंग स्ट्रॅटर्जी चालू केलेली आहे इथं मुलींनी.
इगोर्ट करायला चालू आहे, जेणेकरून आम्ही यांचं प्रोडक्ट घ्यावा.
हेच असलं घ्या नाही तर राहून द्या म्हणते ते पोरी. हम्म थांबा, पैसे टाका आता देऊ की. हे बघ, हे आवळ घेतलेले आहेत आपण. कुठं आणले आवळ ते?
ही किती आहे? रुपयाला किती आहेत? रुपयाला एक आणि रुपयाला दोन.
दोन. सोहाळ्या गावात जिल्हा परिषद शाळेत लहान लेकरांचा आनंद बाल आनंद बाजार भरलेला आहे. तर सध्या पाटील बी आलेले आहेत गन पावडर करून, त्यांच्यासाठी केळ दिलेला आहे साहेब. केळ दिलेला आहे. हो, केळ भरपूर आणलेले आहे तिथं. आणि साहेबांचा सुद्धा शनिवार आहे, त्यांनी सुद्धा केळं खायलेत आणि आम्ही बोरं खायलोय. हे लागा केळ आज. तर लहान लेकरांचा बाजार कसा वाटला तुम्हाला? नाद गोळा सर जरा दिटूला इथं. बरं, मी प्रश्न विचारला, लहान लेकरांचा बाजार कसा वाटला तुम्हाला? साहेब तुम्हाला कसा वाटला? म्हणजे लहान लेकरांना त्यांचं क्वालिटी बघायला नाही, त्यांनी केलेलं आपल्यावर प्रेम बघायला, ती कसं आपल्यासाठी करून आणलेलं आहे तयार ते बघायला. ए लेकर गाण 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 हा बस.
हे जे रान आहे हे आमचं गावाच्या कडंच आमचं शेत आहे इथं. आणि हे गावाच्या कडे लोक लय उपदेश द्यायला ते, म्हणून इथं कंपाऊंड करण्याचं काम चालू आहे. त्या कडेपासून ह्या कडेपर्यंत येईल कंपाऊंड. आणि हे खड्डं मारून ह्यात अँगल टाकायचं आणि अँगलमध्ये सिमेंट भरून हे खड्डा पॅक करून घ्यायचा.
Pushpa two Pushpa the rule बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे कुत्री आणि पळत.
झुकेगा नहीं साला.
आणि लिफ्ट मध्ये आम्ही सध्या. कुठलं थिएटर आपलं?
स्क्वेअर.
ई स्क्वेअर थिएटर आहे. आणि चेतन बी आहेत, साहेब बी आहेत, पाटील बी आहेत. आता किती फ्लोअरला आपण? तिसऱ्या फ्लोअरला, थर्ड फ्लोअरला आलो आपण. थिएटरमध्ये बसलेलो आहे आम्ही सध्या. एकदम शांततेचं वातावरण आहे.
पाटील बे आणि चेतन आता दिसणार नाही तुम्हाला. आणि चालू झालेला आहे पिक्चर. तर पिक्चर आम्ही इंटरव्ह्यू पर्यंत आलाय. इंटरव्ह्यू पर्यंत आलो, कसं वाटतं तुम्हाला पिक्चर? ना आता थोडा अक्षरशः हे झाले, आता काय पुढे धिंगाणा होईल आता काय नाही. हो, इकडे आहे जरा, तुम्हाला कसं वाटतंय पिक्चरच्या इंटरव्ह्यू पर्यंत आलोय आपण? एक नंबर आहे अक्षरशः. म्हणजे पिक्चर काय होईल तर काय नाही, आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं एवढा. सॉरी बाय, काय काय पिक्चर मध्ये सीन झाला तुम्ही पण बघू शकताय पुन्हा गेल्यावर. आणि नंतर बघू आता पुढचे बाकी बाकीचे अपडेट देऊया काय होईल ते. दिसतंय बरोबर यात, ह्यात दिसतंय नीट नीट का? आता हे अं, नाश्ता बिष्टा करायचा इथं. तर पुष्पा आम्ही पिक्चर बघून आलेला हो. एकदम राडा रपारप रपारप होता, रपारप, नुसता रपारप पिक्चर होता भाई साहब. भाई साहब लय रगील नाद खोला पिक्चर एकदम. आता इथे पोस्टर आहे, पोस्टरला फोटो काढू यार. आज आहे येळ अमावस्या, रानात देव पूजते. हे बघा, हे असं मोका आणि ह्या आहेत पाच पांडव. आणि हे रान आहे आपलं, मका आणि या डाळिंब आहे. म्हणजे कुठल्या बी आपलं तुमच्याकडे जे रान आहे का नाही, त्या रानात तुम्ही असं लावू शकताय, आपलं देव करू शक पूजू शकताय. आणि ही आंब्याचा तोर बघू शकता तुम्ही कसं दिसतंय.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू पुन्हा एखाद्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.